अंगूर रसमलाई जेव्हा आपण बाहेरून खरेदी करतो ना त्यावेळी आपल्याला ना ही अंगूर रसमलाई खरेदी करण्यासाठी जास्त पैसे खर्च करावे लागतात. आज आपण ना कमी खर्चामध्ये घरामध्ये एकदम सोप्या पद्धतीने हलवाई ज्या पद्धतीने बनवतात ना तीच पद्धत वापरून कमी खर्चामध्ये ही अंगूर रसमलाई घरामध्ये तयार करणार आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण कमी खर्चामध्ये घरामध्ये ना अंगूर रसमलाई बनवणार आहे. ज्या पद्धतीने हलवाई बनवतात ना तीच पद्धत वापरून आज आपण कमी खर्चामध्ये घरामध्येच ही रसमलाई बनवणार आहे. त्यासाठी आपण गॅसवरती पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये इथं आपण दूध ओतून घेत आहे आणि रसमलाईसाठी जे आपल्याला दूध घ्यायचं आहे ना ते गाईचं दूध घ्यायचं आहे, कारण गाईच्या दुधामध्ये फॅट कमी असतं, त्याच्यामुळे आपल्याला रसमलाईसाठी गाईचंच दूध घ्यायचं. इथं म्हशीचं दूध वापरायचं नाही, कारण म्हशीच्या दुधामध्ये ना फॅट भरपूर असतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं रसमलाईसाठी गाईचं दूध घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला दूध बघा उकळून घ्यायचं आहे. दुधाला पण एक उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मी लगेच काय केलेलं आहे, इथं गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत मी इकडे एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये इथं आपण दीड चमचा एवढा विनेगर घेत आहे. या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. बघा इथं बाटलीमध्ये दीडच चमचा विनेगर होतं, म्हणून मी काय केलेलं आहे त्याच बाटलीमध्ये दोन चमचे एवढं पाणी ओतून ना ते विनेगरमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता इथं बघा आपण एक मिनिट ना दूध उकळल्यानंतर तसंच ठेवलं होतं आणि एक मिनिटानंतर ना मग आपण थोडं थोडं ना त्याच्यामध्ये विनेगर घालत ना दूध फाडून घेणार आहे. आपल्याला दूध ना उकळल्या उकळल्या लगेच ना विनेगर नाही घालायचं, नाहीतर ते पनीर काय होतं थोडंसं कडक तयार होतं आणि रसमलाई ना खाताना थोडीशी कडक लागते. त्याच्यामुळे दूध उकळल्यानंतर एक मिनिटानंतर आपल्याला ना विनेगर घालून दूध फाडायचं आहे, तरच जे पनीर आहे ना ते एकदम मऊसूत असं तयार होतं. चमच्याने मिक्स करून दूध आपण सगळं बघा इथं फाडून घेतलेलं आहे. फाडलेलं दूध आता आपल्याला इकडे एक बाउल घ्यायचा आहे. बाउल घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला एक चाळण घ्यायची आहे. चाळणीमध्ये सगळं जे फाडलेलं पनीर आहे ना ते आपण ओतून घेणार आहे. आणि बघा पनीरसुद्धा एकदम मऊसूत असं तयार झालेलं आहे. आणि जे पनीरमधलं जे पाणी आहे ना, जे आपण विनेगर ओतून घेतलेलं पाणी असतं ना ते पूर्ण पाणी आपल्याला नितळून काढायचं आहे. इथं बघा आपण चमच्याने सुद्धा पूर्ण असं नितळून काढलेलं आहे पाणी. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ओतून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने हे पनीर आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. आता आपण ना पनीर चांगलं हाताने धुवून घेणार आहे आणि नंतर आपल्याला ना ते नितळून घ्यायचं आहे. पूर्ण त्याच्यातलं जे पाणी आहे ना, पनीरमधलं जेवढंही पाणी होतं ना ते पाणी मी नितळून घेतलेलं आहे आणि पनीर इथं परातीमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. जे पनीर आहे ना ते पूर्णपणे कोरडं नाही ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडासा बघा वलसरपणा आहे. असं असतानाच आपल्याला ते पनीर तळहाताच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
पनीर थोडंसं वलसर पाहिजे, जास्तही आपण कोरडं करून घेतलं ना तर जी रसमलाई आहे ना ती थोडी कडक तयार होते. त्याच्यामुळे आपल्याला पनीरमध्ये थोडासा वलसरपणा ठेवून पनीर हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना एकदम आपल्याला ना हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने आपण दाबून मिक्स करून घेतलं ना पनीर तर पनीरमधलं काय होईल, जे फॅट आहे ना ते बाहेर येईल. त्याच्यामुळे आपल्याला एकदम हलक्या हाताने हे पनीर मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स झाल्यानंतर जे चिटकलेलं पनीर होतं ना परातीला ते मी चमच्याच्या साहाय्याने बघा सगळं काढून घेतलेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला तूप घ्यायचं आहे हाताला लावण्यासाठी. आपण ना गोळे करायच्या आधी आपल्याला तूप तळ हाताला लावून घ्यायचं आहे आणि मग आपण इथे छोटे छोटे आता पनीरचे गोळे करून घेणार आहे. असे आपण अंगूर रसमलाई बनवतोय ना त्याच्यामुळे आपण इथं गोळे करताना बघा एकदम छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे. जर तुम्हाला रसमलाई बनवायची असेल तर ह्या ठिकाणी ना तुम्ही गोळे बनवताना थोडेसे मोठे मोठे बनवून घ्या. इथं आपण सर्व छोटे असे गोळे बनवून घेणार आहे. अंगूर रसमलाईसाठी आपण ना साखरेचं पाणी उकळून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण साखर घेतलेली आहे. मापाने आपण ना अर्ध माप साखर घेतलेली आहे आणि त्याच मापाने आपल्याला तीन मापं फुल्ल भरून पाणी घ्यायचं आहे. पाणी जास्त घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण ना एक एक रसमलाई सोडून घेणार आहे. रसमलाई सोडताना ना एक एकच सोडायची, कारण एकदाच जर आपण सगळ्या घालून घेतल्या ना तर पाण्याचं टेम्परेचर कमी होईल. त्याच्यामुळे आपण इथं एक एकच रसमलाई पाण्यामध्ये सोडून घेतलेली आहे. नंतर बघा इथं आपण मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये पाणी घालून मैदा आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मैद्याचं पाणी मिक्स झालं की मग हे मैद्याचं पाणी ना आता आपण रसमलाईवरती घालून घेणार आहे. असं रसमलाईवरती घातलं ना तर पाण्याला काय होतं, झाक येतो आणि जेवढी लहान रसमलाई आहे ना त्याच्यापेक्षा ही रसमलाई मोठी होते, आतून ती जाळीदार होते. हीच ना हलवाई ट्रिक वापरत असतात रसमलाई तयार करण्यासाठी, तीच ट्रिक आज आपण वापरलेली आहे. आणि बघू शकता रसमलाई केवढी मोठी झालेली आहे आपण मैद्याचं पाणी घातल्यानंतर. आता नऊ ते दहा मिनिट आपण पाण्यामध्ये रसमलाई चांगली उकळून घेणार आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आपल्याला. बंद झाल्यानंतर अर्धा तास एवढी आपण थंड करून घेणार आहे. रसमलाईसाठी आपल्याला रस बनवायचा आहे. त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये आता आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे आणि दूध घेतानाच आपण फुल फॅट घेतलेला आहे रसमलाईच्या रससाठी. त्याच्यामुळे मी इथं म्हशीचं फुल फॅट दूध घेतल्यामुळे अर्धा लिटरच घेतलेलं आहे. दूध उकळतंय तोपर्यंत आपल्याला रस दाटसर होण्यासाठी ना इकडं कॉर्नफ्लावर घ्यायचा आहे आणि कॉर्नफ्लावर घेताना आपण अर्धा चमचा एवढं घेतलेला आहे. आणि कलरसाठी ना आपण इथं येलो कलर वापरत आहे. जर तुमच्याकडे केशर असेल ना तर तुम्ही ह्या ठिकाणी केशर पण घालू शकता, परंतु आपल्याकडे नसल्यामुळे आपण इकडं येलो कलर वापरलेला आहे आणि येलो कलर वापरून आपण कॉर्नफ्लावर मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एकही गुठळी राहू द्यायची नाही, असं आपल्याला कॉर्नफ्लावर मिक्स करायचं आहे. तोपर्यंत इकडं दुधाला उकळीही आलेली आहे आणि दूध आपण दोन ते तीन मिनिट चांगलं शिजवून घेतलेलं आहे. दूध थोडंसं आटवून घेतल्यानंतर कॉर्नफ्लावरचं जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते दुधामध्ये आपण वतून घेतलं, गॅसची फ्लेम लो ठेवून. ज्यावेळी आपण कॉर्नफ्लावरचं मिश्रण वतत होतो ना त्यावेळी कॅमेरा बंद असल्यामुळे इथं मला तुम्हाला दाखवता नाही आलं, परंतु आपण लो फ्लेमवरती ते दुधामध्ये वतून घेतलेलं आहे. दूध चांगलं मिक्स करून पाच मिनिट एवढं आपण शिजवून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये इथं आपण बारीक करून घेतलेला काजू, बदाम, पिस्ता हे घालून घेणार आहे. काजू, बदाम, पिस्त्याची कतरण जर आपल्याला आवडत असेल तरच रसमलाईच्या रसमध्ये घालून घ्या. इथं मी थोडंसं छान दिसण्यासाठी रसमलाईच्या रसमध्ये थोडंसं ड्रायफ्रूट घालून घेतलेलं आहे आणि पितानाही छान लागतं ड्रायफ्रूट असलं की, म्हणून मी थोडंसं ड्रायफ्रूट घालून घेतलेलं आहे. चवीनुसार आता आपण साखरही घालून घेतलेली आहे आणि फ्लेवरसाठी आपल्याला विलायची घालून घ्यायची आहे. इथं रसही तयार झालेला आहे. अंगूर रसमलाई पण इकडं बघा थंड झालेली आहे. थंड झालेली अंगूर रसमलाई त्याच्यामधला पूर्णपणे असा आपल्याला रस पिळायचा आहे आणि एका मापामध्ये मी सर्व ना अंगूर रसमलाई इथं काढून घेणार आहे. एवढी आपली बघा अंगूर रसमलाई तयार झालेली आहे. तयार झालेली अंगूर रसमलाई आता आपण रसामध्ये वतून घेणार आहे आणि रस आहे ना तो थोडासा गरम पाहिजे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपल्याला अंगूर रसमलाई घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तरच ती ना रस तरच ना अंगूर रसमलाई ना रस ऑब्झर्व करून घेते. त्यासाठी आपल्याला ना रस थोडासा गरम पाहिजे आणि नंतरच त्याच्यामध्ये अंगूर रसमलाई घालून ना आता अंगूर रसमलाई आपण तीन तासासाठी ना रस ऑब्झर्व करण्यासाठी ठेवणार आहे. आता रस पण छान असा ऑब्झर्व केलेला आहे, बघू शकता एकदम छान ही अंगूर रसमलाई झालेली आहे आणि रेसिपी खूप सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा घरामध्ये. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.